हम्म. गप उचलावं लागले. सुटाबुटात माणसं परत आलेली आहे. मंडळी
काय सांगणार, लई खराब.
Mood एवढा बेकार आहे ना, काय सांगा.
ठीक आहे ना, सुरू कर म्हटलं तिथनं.
काय ओके, तिकडून करू ना.
तुझं तुझं मार्क ठेवत जा.
किती दिवस आले डे?
डे आज आहे बावीसावा.
बावीसावा दिवस आहे. तर तुम्ही आज आम्ही स्पेशल कामासाठी आलेलो आहे, त्यासाठी स्पेशल चष्मा, हा थ्री डी गॉगल आहे. जरी तुम्हाला दिसत असला, हा काळा काळा चष्मा थ्री डी गॉगल आहे आणि हा खास करून बाह्य कंट्रीमधनं मागवलेला हा चष्मा आहे. खूप खतरनाक आहे तो आणि याच्यातनं वेगळ्याच प्रकारे दिसतं बाहेर.
हे काढून दे ना.
काय काढून दे? हे का? घे, काढून दे.
चलो ओके.
चला आता फवारायचं काम करूया आपण. गप उचलावं लागले. सुटाबुटात माणसं परत आलेली आहे. मंडळी
काय सांगणार, लई खराब.
Mood एवढा बेकार आहे ना, तर काय सांगा. जवळपास आठ दिवस झाले, आठ दिवस कंप्लीट आठ दिवस झाले आणि रोज आहे बा, तरी आमचं काही निंदून तुम्हाला मागच्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलं असेल, निंदणी काही पूर्ण अजून झालेली नाहीये. सगळं अर्धवट कामं बाकी राहिले. माणसांचा इतका बेकार प्रॉब्लेम असतो मंडळी, आम्ही एक्सप्रेस नाही करू शकत, पण म्हणजे काय म्हणतात, शब्दाला किंमत नसणे म्हणजे शेतीच्या कामांचे जे माणसं असतात ना त्यांच्याकडनं शिकायचं. संध्याकाळी एक गोष्ट बोलायची, सकाळी उठल्यावर एक गोष्ट, दुपारी अजून काहीतरी तिसरं.
असा खेळ चालू आहे सध्या. म्हणजे आम्ही ज्या डे वन पासून, दिवसाच्या पहिले वावरातल्या पहिल्या दिवसापासून प्रॉब्लेम ते आजच्या घडीला प्रॉब्लेम्स काही संपत नाही आहे. पण त्यातही एक इन्स्पिरेशनल किंवा म्हणा किंवा एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की तुम्ही आपले झाडं बघू शकता, बऱ्यापैकी व्यवस्थित झाले. काय म्हणतात अंकुश सर?
उन्हाळ्याचं मूड लई खराब आहे. बाहेर वैताग दिला.
त्या मूड जाऊ दे आता, काय थोडंसं तर आपल्याला ह्याच्यात एनर्जी तर ठेवणंच आहे ना.
काही नाही, काम करत राहायचं बस, बाकी
हा. गोण्या आणल्या खताच्या,
आणि ते टाकून
खत वगैरे टाकून घेऊ, बघू मग पुढचं पुढे मग अपडेट्स देत राहू मंडळी तुम्हाला. आता बघा, परत हे आधीच क- निंदलं होतं, त्याचे आता बऱ्यापैकी गवत पुन्हा झालंय, ते पण आता करूया, बघूया आता कसं होईल मंडळी पुढं. अजून शेवटचं ते पूर्ण खांड बाकी आहे, पहिले तीन खांड झाले कंप्लीट.
मला एक मारून द्या औषधाची पारा, एक औषध मारून द्या आज.
आमचे बाबा जवळपास नव्वद वर्षाचे, आज आमचे बाबा नव्वद वर्षाचे अजूनही वावरात उभे.